नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण शिळ्या पोळ्यापासून छान अशी रेसिपी करणार आहे. तर तुम्ही याच्या आधी शिळ्या पोळ्यापासून बनवलेला चिवडाची रेसिपी बघली असेल आणि गोडसुद्धा बघितले असेल, जे की माझ्या मी चॅनलवरती अपलोड केलेले आहे. परंतु ही खूप वेगळ्या पद्धतीची रेसिपी आहे, झटपट तयार होणारी. तुम्ही जाणून बुजून शिळ्या चपात्या उरवून ठेवणार ही मी गॅरंटी देते. तर बघा, मी इथे 3 पोळ्या होत्या, त्याच्यानं छान असे कोरा करून घेतलेला आहे. तर कढई ठेवली आणि कढईमध्ये तेल टाकलेलं आहे थोडंसंच. तर बघा, आपल्याला ना ह्या ज्या सगळ्या पोळ्या आहे ना त्या छान अशा तळून घ्यायच्या आहे. बघा, मी ना अशी अधूनमधून पलटवून घेत आहे आणि छान झाऱ्याच्या सहाय्याने त्याला असं दाबून दाबून ना मस्त अशी फ्राय करून घेत आहे, क्रिस्पी अशी. तर अशाच प्रकारे ना आपल्याला सगळ्या पोळ्या अशा फ्राय करून घ्यायच्या आहे. तर फ्रेंड्स, खूप जबरदस्त ही रेसिपी लागते, झटपट तयार होणारी आहे आणि खायलाही खूप छान अशी लागणारी आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही एकदा कराल ना तर परत परत नक्की कराल. तर फ्रेंड्स बघा, ही ना पोळी छान अशी क्रिस्पी झालेली आहे, बघू शकता तुम्ही, कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आणि तर अशाच प्रकारे ना आपल्याला आता सगळ्या प्रकारच्या पोळ्या ना छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. आणि हा फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी एक एक सबस्क्रायबर हे खूप खूप मोलाचे असते. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ बघूनच घेतले आहात तर एक सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका फ्रेंड्स. तर आपण आता अशा प्रकारे पूर्ण चपात्या फ्राय करून घेतलेल्या आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, मी एका प्लेटमध्ये ना ह्या सगळ्या चपात्या काढून ठेवलेल्या आहे. आणि आता ना याला आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे हाताने. तर मी तुम्हाला दाखवते, बघा या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे, सगळ्या चपात्या आहे ते. आणि बघा, मी अशी तोडत आहे ना, छान असा कुरुम कुरुम आवाज येत आहे, क्रिस्पी क्रिस्पी. तर आपल्याला बघा, म्हणजे जास्त बारीकसुद्धा नाही करायचं आहे, असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. तर हे बघा खूप छान, आणि तुम्ही असंही खाल्लं ना तरी पण खूप छान लागते. तर बघा आपण छान असे तुकडे करून घेतलेले आहे. याच्यावरती ना अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे चवीपुरतं. आणि बघा मी ना पूर्ण पोळ्याला लागेल अशी मीठ टाकून घेत आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये ना लाल तिखटसुद्धा टाकून घ्यायचं आहे थोडंसं चवीपुरतं. आणि बघा हे बघा मी ना इथे थोडंसं लाल तिखट टाकून घेत आहे छोट्या चम्मचने, सगळ्या पोळ्यावरती स्प्रिंकल करत आहे. तर बघा तिखट आणि मीठ टाकून झालेलं आहे फ्रेंड्स याच्यावरती. तर आपल्याला ना आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने करा किंवा चम्मच म्हणजे चम्मचने करू शकता. हाताने जरा जास्त क्रिस्पी होईल किंवा बघा मी जशी अशी प्लेट हलवून घेत आहे ना तसं केलं तरी पण चालेल, पण जसं हाताने मिक्स करतो तसं कशानेच होत नाही, म्हणून मग मी इथे शेवटी हात इथे लावलेला आहे. तर तुम्हाला मी एक पोळीचा तुकडा तोडून दाखवते. तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला अंदाजानं आला असेल म्हणजे किती छान असा क्रिस्पी क्रिस्पी झाला. मी आवाज पण दाखवले असतं पण मला इथे आवाज घेता आलेला नाही आहे. तर बघा मी परत एक, आणि बघा दिसायला किती भारी दिसत आहे. तर फ्रेंड्स तुम्ही याच्या पुढे ना शिळ्या चपात्या कधीच वाया जाऊ देणार नाही याची मी गॅरंटी देते फ्रेंड्स. तर आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ पाहण्यासाठी आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट करून सांगायलासुद्धा विसरू नका. तर फ्रेंड्स भेटते परत मी तुम्हाला अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला एकदा चेकआउट करा, खूप छान छान रेसिपी.
भेटते तुम्हाला परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ बघल्याबद्दल अगदी सर्वांचे मनापासून आभार मानते. भेटूया परत. बाय.